जय जय शनिदेव, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता आपल्या सोनी मराठीवर.
ठीक आहे, तर ही नवीन मालिका तुमच्या भेटीसाठी, ही नवीन मालिका तुमच्या भेटीसाठी आली, जिचं नाव आहे जय जय शनिदेव. तर ही सगळ्यांनी पाहायची आहे. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता आपल्या आवडत्या वाहिनीवरती लागते, जिचं नाव आहे सोनी मराठी. सगळ्यांना मालिका बघायला आवडेल का? नक्की नक्की बघणार? मी तुम्हाला सगळ्यांना आठवण भेट देणार आहे. त्याच्यावरती बक्षिसावरती लिहिलेलं असणार आहे जय जय शनिदेव आणि सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता. ठीक आहे, तर चौघींना आपण बक्षीस देऊन घेऊ, पाच जणींना बक्षीस देऊन घेऊन या. थोडस मागे सरकायचं आता. चला चला, पटकन आपण बक्षीस
ए ओम इकडे, ओम इकडे.
थोडं थोडं मागे सरकायचं. दोन, तीन, चार, पाच.
तीन.
क्या बात आहे. किती बॉल टाकले त्यांनी?
तीन.
तीन. चला या पुढच्या ताई, तुम्ही होत्या 3 नंबरला या. तुम्हाला तर काही जास्त लांब जायची गरजच नाही, तुमचा हातच पोचतो तिथं डायरेक्ट असा. हा, टाका चला. कानून के हात लंबे होते. एक, क्या बात आहे. आता पाचीच्या पाची बॉल जाणार त्यात.
हा.
दोन, टाका ताई, दोन. क्या बात आहे. मी बोललो हात लांब आहेत त्यांचे.
लांब आहे.
तीन.
नाही गेला.
जास्त लांब गेला. आता चार, अजून जोरात टाका. पाच.
गेले.
क्या बात आहे.
दोनच, दोनच.
जोरदार टाळ्या. किती गेले?
दोन.
दोन. लक्षात ठेवायचे. चला या ताई. आता सासू क्या गुल खिलाती है, बघूयात सासू कसा टाकताय आता. हा, एक, क्या बात आहे. हा मम्मी हसू नको, त्यांचं ऐका. हा ऐका त्यांचं. मम्मी अजून एकदा हसू नको, सांगा ताई. जोरात टाकू नको मम्मी. मम्मी तीन.
एक गेला फक्त आहे नाही.
आणि मम्मी चार. क्या बात आहे. नियम लागलेला आहे. अरे बाप, जोरदार टाळ्या.
तीन, तीन गेले. तीन गेले.
हा, तुम्ही पण सांगा त्यांना हसू नका. हा चलो, जोरदार टाळ्या. एक, अरे वा वा. दोन, काय नियम आहे. तीन,
गेला.
चार,
गेलं बाया.
पाच. हे प्रॅक्टिस झालेली आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. किती बॉल गेले यांचे?
चार, चार.
चला एका लाईनीत थांबायचं सगळ्यांनी, एका लाईनीत थांबा. एका लाईनीत थोडस थोडस पुढे आलात तरी चालेल, एका लाईनीत पुढे आलात तरी चालेल. हा चला, तुम्ही किती बॉल टाकले ताई? दोन. तुम्ही?
तीन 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 जणी शेजारी शेजारी थांबा. तीन कोणाचे आहेत? तुम्ही किती बॉल टाकले? तीन. जाऊ पलीकडे. हा, तुम्ही किती टाकले? तीन. दोन टाकले. तुम्ही त्यांच्या शेजारी या. हा, म्हणजे मला कळतील विनर कोण कोण आहेत. ह्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि त्याच्या अगोदर तुम्ही सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा, दोन्ही हात वरती करा. हा, तुम्ही पण हात वरती करायचे आणि तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपले अनुप शाह यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की त्यांच्यामुळे हा इकडे आपण सोनी मराठीच्या माध्यमातून कार्यक्रम करतोय. आता सगळ्यांना विनंती, थोडं थोडं पुढे या आणि फक्त मागे फिरा आणि तुम्ही थोडस पुढे उठून या, थोडस जागेवरती उठा, एवढंच अंतर ठेवा, पुढे या. मी तुम्हाला टीव्ही वरती काहीतरी दाखवणार आहे. थोडस पुढे यायचं. यांना बक्षीस नंतर देऊ आपण, शेवटी बक्षीस देऊ.
ये इकडे बस, चल ये. ये.
बस, बसायचं नाहीये कोणी, बसायचं नाही, उभं राहायचंय आणि थोडं थोडं अंतर घ्या. आता इकडे इकडे दोघी दोघी इकडे इकडे थांबून घ्या.
उभं राहा.
तुम्ही दोघी तिकडे सरका, तिकडे तसेच तिकडे सरका. ठीक आहे. एक नवीन मालिका तुमच्या भेटीसाठी आली, जिचं नाव आहे जय जय शनिदेव. ताई पुढे या तुम्ही, त्यांना पुढे बोलवा, या इकडे पुढे या. हा, एक जय जय शनिदेव नावाची एक नवीन मालिका तुमच्या भेटीसाठी आली आहे आपल्या आवडत्या वाहिनीवरती, सोनी मराठीवरती. तुम्ही दादांना विनंती करतो की प्रोमो प्ले करायचा आहे. सगळ्यांनी सिंगल सिंगल टाळ्या वाजवायच्यात. आपण चॅनलला व्हिडिओ पाठवणार आहोत. सिंगल सिंगल टाळ्या, सिंगल टाळ्या.
तिथं पुढं बघ, जा पुढं.
हात वरती करून, हात वरती करून.
यमदेव तुझा भाऊ, नवग्रहांचा राजा तू, महादेव गुरु तुझे, करी विष्णूची पूजा तू.
धर्माचा सत्याचा न्यायाचा देव तू, दुष्टान दुर्जनास देई ठाव तू. भक्तीत लीन होऊत लीन एकमुखान बोला. जय जय शनिदेवा, जय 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 शनिदेवा.
हात वरती करून टाळ्या वाजवायच्या.
दादा दादा.
नवलोकिता
नवरूपात तेजोमय जणू प्रपात, नवलांकित नवरूपात तेजोमय जणू प्रपात.
उत्तर देते देवाला. नाच. हा, हात जोड, हात जोड, हात जोडा. हा.
धन्यवाद. या चला लहान मुलांचा तरी पण गणपती बाप्पा अरे चारण्याचा आवाज.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हा, आता एक म्हणा.
मोरया. मोरया. एक.
हा, असा मोठ्याने आवाज आला पाहिजे एक. ठीक आहे, टाका ताई. एक.
एक.
मोजायचे.
Very good.
दोन, तीन. क्या बात आहे, लगेच कॉन्फिडन्स गेला. टाका चार.
अरे, नीट टाक.
चार. हा, हे उंदीर पाच.
पाच.
चला या पुढच्या.
तीन गेले.
पुढच्या ताई कोण होत्या त्यांच्या शेजारच्या? चला पटकन. मला वाटलं सहावा बॉल पण शोधताय का काय आता त्यात. चलो टाकायचंय सगळ्यांनी.